तर इथं सकाळची वेळ आहे आणि दारात रांगोळी वगैरे घालून झालेली आहे, उंबरठ्याची पूजा पण करून झालेली आहे आणि ही ऐश्वर्याने केलेली आहे, माझी देवपूजाही करून झालेली आहे. आणि हा आहे ॲरोमा डिफ्युजर, म्हणजे याला आपण सुगंधित दिवा असं म्हणूया. तर हा जो दिवा आहे लावला ना तर तो घरभर एकदम मंद आणि सुगंध देत असतो जोपर्यंत ती कॅन्डल जळत आहे तोपर्यंत. तर खाली ती फ्लोटिंग कॅन्डल लावायची आणि वरती पाण्यात थोडे कुठलेही सुगंधित तेलाचे पाच सात ड्रॉप टाकायचे, म्हणजे जोपर्यंत ती कॅन्डल जळत आहे तोपर्यंत घरभर त्याचा वास दरवळत असतो. कुठलंही अरोमा ऑइल तुम्ही वापरू शकता, मोगरा, रोज, लेमन ग्रास, भरपूर सारे अरोमा ऑइल्स येतात. तर तो आहे हा दिवा. पूजा वगैरे झालेली आहे.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे रविवार आणि एकदम मस्त आणि छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा आमच्या खिडकीतून ऊन किती येते, ऊन दिसतंय त्याच्यामुळे काय कळतच नाही आहे काय दिसतंय. अजून इथं सूर्य यायचा आहे पुढे, मग तिथून ऊन येतात मध्ये बेडरूममध्ये. आणि आता पूजा वगैरे झालेली आहे, रांगोळी पूजा वगैरे सकाळचे जे आहे ते सगळं झालेले आहे. आणि आता आपण जाऊया किचनमध्ये आणि आज काय आहे आमच्या किचनमध्ये ते आपण बघूया. तुम्हाला मी दाखवते आज काय बनत आहे आमच्या किचनमध्ये. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊ.
तर आज आहे इथं पालक चिरून घेतलेला आहे, इकडं कारलं चिरून घेतलेलं आहे, त्याच्या आतला ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. साईडला वाटीत एक चिंच थोडीशी भिजत घातलेली आहे ती कारल्यासाठी. आणि आता इथं कुकर लावती ऐश्वर्या. पालक आहे, पालकात शेंगदाणे टाकलेले आहेत, डाळ टाकलेली आहे थोडी हरभऱ्याची आणि थोडी मुगाची डाळ टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे आणि मीठ टाकायचं. म्हणजे मीठ टाकलं ना तर पालकाचा जो रंग आहे तो हिरवागार राहतो शिजल्यानंतरही, म्हणून मीठ टाकूनच पालक शिजवायचा. आणि मुगाच्या डाळीने थोडासा त्याला दाटसरपणा येतो म्हणून मुगाची डाळ टाकायची. आणि हरभऱ्याची डाळ थोडी क्रंची लागते मध्ये मध्ये दाताला आणि शेंगदाणे, म्हणून हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकायचे. आणि हा जो मसाला करत आहे तो मसाला आहे कारल्याचा. तर कारल्याच्या मसाल्यात दाण्याचं कूट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, धना मसाला धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, गरम मसाला आहे थोडासा, आणि आपलं जे काळं तिखट असतं घरगुती, मीठ, हे सगळं तिने मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं दो लिंबू घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे, ते कारल्यासाठी आहे. आणि हा मसाला तयार करेपर्यंत इकडं पालकाचा कुकर झालेला आहे, म्हणजे पालक शिजलेला आहे. पालक शिजल्यानंतर थोडासा तो गोठून घ्यायचा, हाताने गोठला तरी चालतो किंवा मग पळीने, डावाने, चमच्याने कशानेही गोठला तरी तो एकसारखा करायचा.
आणि जर तुम्ही मुगाची डाळ नाही टाकली तर त्याला थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे त्याचा तो दाटसरपणा आहे तो छान येतो. आणि नंतर लगेच पालकाला फोडणी दिली, जी आलं लसूण मिरची वाटून ठेवली होती आणि जिरे मोहरी बस इतकंच होतं. शिजवतानाच आपण सगळं टाकलं होतं. आणि पालक पण तयार झाला. आणि जो मसाला होता करून घेतलेला त्याच्यात चिंचेचं पाणी तिने ॲड केलं आणि मसाला ओलसर करून घेतला. आणि नंतर थोडंसं कढईत तेल गरम केलं आणि त्याच्यात हे कारले आहेत ना ते थोडेसे परतून घेतले. कारले थोडे परतून घेतले अगोदर की त्याचा जो कडवटपणा आहे तो थोडा कमी होतो, म्हणून आपण कारले थोडेसे अगोदर छान तेलावर परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर जो मसाला तयार केला होता तो या कारल्यात भरून घेतला. आणि नंतर परत कढईत तेल गरम केलं आणि जिरे मोहरी फोडणी म्हणजे दिली. आणि फोडणी देऊन आता आपण त्याच्यात हे कारले मिक्स करून म्हणजे करून घेणार आहे. तर आता तिने जिरं टाकलेलं आहे, नंतर सॉरी मोहरी टाकली, जिरं टाकलं, हिंग टाकले आणि आत्ता कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर अगोदर टाकली आहे कारण जर आपली तेल गरम झालेलं असतं, फोडणी थोडी गरम झालेली असते, मग आपण दुसरं काही जसं की हिंग हळद जर टाकलं तर ते पटकन जळतं, म्हणून थोडीशी आधी कोथिंबीर टाकून परतून घेतलं. आणि खोबरं जरी अगोदर टाकलं तरी ते लगेच करपतं, म्हणून अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि नंतर जे वाटण म्हणजे खोबरं आणि आलं लसणाचं तिने वाटण केलं होतं ते टाकलं, ते थोडंसं परतून घेतलं. तिने परत थोडीशी धना पावडर याच्यात टाकली आणि जो मसाला भरून उरलेला होता तो टाकला, मिरच्या टाकल्या, लिंब टाकली, ते पण छान परतून घेतलं. आणि नंतर मग हे जी भरलेली कारली होती ती टाकून घेतली आणि ती पण एकदम छान अशी परतून घेतली. आणि कारली परतून घेतल्यानंतर त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे पटकन शिजतं आणि जी त्याची चव आहे ना ती बदलत नाही. थंड पाणी टाकले की थोडीशी चव बदलते, म्हणून टा शिजवण्यासाठी पाणी गरमच टाकायचं. आणि एकदम असं उघडंच कारलं शिजवलं, कारण जर झाकून ठेवलं तर त्याची जी वाफ आहे ती परत त्या कारल्यातच कडवटपणा आणखीन थोडासा जास्त मिक्स होतो, म्हणून कारलं झाकून नाही शिजवायचं. आणि आता आपलं हे कारलं शिजणार आहे आणि शिजल्यानंतर एकदम छान आणि मस्त असं हे कारलं तयार झालं. थोडासा गूळ टाकायचा, बघा याचा कलर बदललेला आहे, म्हणजे हे आपलं कारलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला तर तुम्ही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.